अ, काल रात्री नऊ वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेलो असताना मला काही अ, अज्ञात इसमांनी ब- गाडी आडवी लावून क- खाली पाडलं, मोटरसायकलवरून धरून गाडीत टाकलं, कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी दोन कोटीची खंडणी मागणी केली. मी त्यांना <clears throat> माझी सुटका करण्यासाठी फार विनंती करावी लागली. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, खूपदा धमकी दिली, पण मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी अ, मला जे आहे अ, अ, जे एक दहा तोळे सोनं आणि तीन लाख रुपये, तीन लाख आणि अठ्ठ्याऐंशी हजार रुपये नगदी असे माझ्याकडे जे होते ते दिल्यानंतर त्यांनी माझी अ, कनेरवाडी घाटातच मला अ, सोडलं. म्हणजे पैसे दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ पाच पाच ते सात किलोमीटर पुढे नेऊन त्यांनी गाडीतून मला सोडलं. जी गाडीतून मला नेलं होतं ती गाडी अ, कनेरवाडी घाटात एकदा बंद पडली आणि कनेरवाडी गावात एकदा बंद पडली.
किती लोक नेमकं होते त्याच्यावर?
पाच पाच जण होते.
काही विवाह काही?
हा, रिव्हॉल्वर होती एका मा एका जणाकडे आणि रिव्हॉल्वरच्या धाकावरच तो अ, त्यांनी मला मारहाण नाही केली, पण रिव्हॉल्वर कंटिन्यू माझ्या डोक्याला लावून ठेवलेलीच होती त्यांनी.
तोंडा तोंडाला बांधलेलं होतं.
तोंडाला बा तोंडाला बांधून ठेवलं होतं गाडीमधून उतरेपर्यंत. गाडीतून उतरल्यानंतर मला दरीमध्ये खाली खाल खोल नेलं आणि मग त्यानंतर सगळी ही मागणी त्यांनी केली. जोपर्यंत खाली दरीमध्ये न्या न्यायपर्यंत त्यांनी मला कुठलंही काहीही मागणी केली नाही. तू लय अ, तुझी लय मोठी सुपारी आली आहे असंच मला ते कंटिन्यू म्हणत होते गाडीमध्ये.
हिंदी का मराठीत बोलत होते?
मराठीत बोलत होते.
अठ्ठेचाळीस तासामध्ये बीड जिल्ह्यात दुसरी घटना आहे. काल असंच एक प्रकरण घडलं,
बाईक बघा पाटील.
अशी काल एक घटना घडलेली आहे मसाजोगची, त्यानंतर आज परळीमध्ये अशी घटना घडलेली आहे. तर काय मागणी असं सरकारकडे आपल्या आता?
लवकरात लवकर गुन्हेगारांना त- शोधून त्यांना कडक शीर्ष शिक्षा व्हावी, जेणेकरून त्यांनी परत ही असे काय कोणाच्या कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही अ, व्यक्तीला असा त्रास द्यायचा परत त्यांनी प्रयत्न करू नये आणि जेणेकरून बाकीच्यांनी ज्यांना कोणाच्या डोक्यात असेल त्या शिक्षेनुसार मुळे त्यांना अ, एक मोठा त्यांना धडा बसावा की ते सुद्धा ही डेअरिंग करायची परत प्रयत्न करू नये त्यांनी.
नाही, तुम्हाला दरीत नेलं.
माझा फोन वापरला नाही, त्यांनी माझ्याच फोनहून सगळ्यांना कॉल करायला लावले. माझ्या पत्नीला, माझ्या मित्रांना, अ, सगळ्यांना माझ्याच फोनहून कॉल करायला लावले आणि वेळोवेळी त्यांनी जागा बदलत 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 अ, नंदनवन हॉटेलमध्ये ती कॅश मागवली. आम्ही होतोच नंदनवन जवळ, पण ती गाडी बंद पडल्यामुळं ते तिथं थांबावं लागलं त्यांना, नाहीतर त्यांचा प्लॅन असा नसावा असं मला वाटतं. आणि ही गाडी बंद पडल्यानंतरही त्यांनी दुसऱ्या गाडीची अरेंजमेंट फार लवकर केली, त्यामुळं ते जवळपासच्याच परिसरातल्या.